एक मिनिट, एक मिनिट, रुको ना, रुको ना.
नमस्कार, आज आपण नालासोपारा पूर्वेला उपस्थित आहोत. हा जो परिसर आहे तो नालासोपारा पूर्व, नालासोपारा स्थानकाच्या बाहेर सर्वात गजबजलेला परिसर आहे. बाजूला तोळीज पोलीस स्टेशन आहे, या बाजूला नालासोपारा स्टेशन आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये आपण कधीही या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. अर्धी गर्दी असते ती नागरिकांच्या चुकीच्या चालण्यामुळे किंवा नियम न पाळण्यामुळे, परंतु याच्यापेक्षा जास्त गर्दी असते ती म्हणजे रिक्षा चालकांमुळे. रिक्षा चालकांचा मुद्दा गेल्या अनेक महिन्यांपासून Vasai विरारमध्ये ऐरणीवर आहे आणि आता तर रिक्षा चालकांसोबतच वाहतूक पोलिसांचे काही नवनवीन खुलासे पाहायला मिळत आहेत. आज हे रिक्षा चालक जे आहेत आपल्यासोबत, हे काही असे खुलासे करणार आहेत जे ऐकून आपल्याला कळेल कशा प्रकारे ही संपूर्ण बिथरलेली सुव्यवस्था जी आहे ती कशा प्रकारे वाहतूक पोलीस यांच्या करप्शनमुळे वाढत चाललेली आहे. आपल्यासोबत युनियनचे देखील काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून देखील जाणून घेऊया परिस्थिती काय आहे. रिक्षा चालकांकडून 4 सीट नेण्यासाठी वाहतूक पोलिसांकडून 100 रुपये मागितले जात आहेत. जे 100 रुपये देत नाहीयेत त्यांच्यावर जबरदस्ती कारवाई केली जात आहे आणि संपूर्ण घटना नालासोपारा पूर्वेला घडत आहे. आणि या पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे, वाहतूक पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे राजू गायकवाड. राजू गायकवाड यांच्याबाबत अनेक तक्रारी आधी देखील रिक्षा चालकांनी केले होते आणि या ठिकाणी जे सिनियर पोलीस अधिकारी आहेत वाहतूक पोलीस खात्याचे वसईचे, त्यात प्रशांत लांगी त्यांच्याकडून देखील याच्यावर कोणती कारवाई झाली नाही. जाणून घेऊया आता रिक्षा चालकांचं यावर काय म्हणणं आहे, काय सांगाल, नेमकं काय सुरू आहे नालासोपारा पूर्वेला?
नालासोपारा काय चाललंय? रिक्षावाल्याची राजू गायकवाड मनमानी चालली आहे. राजू गायकवाड ज्यांना कारवाई करायची त्याच्यावरती कारवाई करत नाही. जो अनलिगल ऑटो आहे त्यांच्यावर कारवाई करत नाही, लिगल आहे त्यांच्यावर कारवाई करतोय. म्हणजे हे जबरदस्ती आहे. अनलिगल गाडी इथं बंद झाली पाहिजे मॅडम, आमचं बोलण्याचा उद्देश आहे. आणि राजू गायकवाड याच्यावर काय कारवाई करतच नाही, काहीच करू शकत नाही.
आजचा मुद्दा होता, मैं आपसे पूछना चाहूंगी, आजचा मुद्दा होता की कशा प्रकारे जबरदस्ती फाईन मारली जाते. काय नाव काय?
मेरे से 100 रुपये मांग रहे थे, बोला कि 100 रुपये तो हमके दादा किस लिए? बोला कि ओवर शिफ्ट। हमके ठीक है, ओवर शिफ्ट किस लिए? मेरे दादा साहब रोके हैं, दादा साहब रोके हैं, 100 रुपये मत देना. क्या अच्छा दादा साहब उनको बंदा हूँ? क्या हाँ सर उनको बंदा हूँ. तो बोला ठीक है ठीक है. तो मेरे गाड़ी के पीछे से फोटो लिया, फोटो लेकर तो मेरे बोला क्या ठीक है जाओ. मेरे के आज जाके विराट जा रहा था, फाइन मेरे को 1500 रुपये फाइन मारा.
किस बात का 1500?
1500 का फाइन। और मेरे आगे 4-5 गाड़ी थी उसको, हाँ क्या मालूम किसने बात का।
किस बात का 1500? चार सीट बिठाने का मारा है।
हाँ चार सीट और सबको चार, मेरे आगे 4-5 गाड़ी गई, उस पर फाइन नहीं मारा, मेरे गाड़ी पे 1500 रुपये फाइन मारा। ऊपर और चौथा सीट बैठा था।
क्या चार सीट के लिए ज्यादा पैसा मांगा जाता है?
हाँ 100 रुपये मांग रहा, मैंने दिया नहीं दिया, इसलिए मैं मेरे फाइन मारा।
अच्छा, क्या नाम है अधिकारी का?
राजू गायकवाड़।
राजू गायकवाड़. क्या कहेंगे जो नल रिक्शा वाले जितने भी है और ये जो फाइन का पूरा मामला है उस पर क्या कहेंगे?
हम लोग का क्या है, इधर अनलीगल रिक्शा बंद होना चाहिए, लीगल चलना चाहिए। हम लोग का सिद्धांत यही है, लीगल रिक्शा चलना चाहिए, अनलीगल बंद होना चाहिए। और जो वसूली है वसूली बंद होना चाहिए। 100 रुपये का वसूली चल रहा है वो बंद होना चाहिए। हम लोग का यही कहना है.
क्या आपसे कभी दिया गया पैसा?
हाँ नहीं, हम लोग से नहीं मांगते, हम लोग नहीं तो हम लोग से नहीं मांगते,
आपसे कभी दिया गया?
नहीं भाई।
हम लोग पास खड़े नहीं होते. और बाकी हमारे आदमी लोग को देखो फाइन मारे, वो लोग नहीं दिया है. हाँ ऐसा ही चल रहा है इधर. अनलीगल जो रिक्शा है उससे 2-2 हजार रुपया वसूली हो रहा है. लीगल रिक्शा वाले से 2-2 हजार वसूली हो रहा है, 24 घंटे चलते. हम लोग को तकलीफ हो रहा है, कहाँ से हफ्ता भरेंगे गाड़ी का.
या संपूर्ण प्रकरणामध्ये जे अनधिकृत रिक्षा चालक आहेत त्यांच्यावर गेल्या काही महिन्यांपूर्वी प्रशांत लांगे यांनी कारवाई केली होती आणि 50 ते 60 रिक्षावाल्यांवर कारवाई करण्यासाठी जे आहे ते त्यांनी फोटो जे आहे ते व्हायरल झाले होते, बातम्याही बनल्या सगळ्या मोठ्या प्रमाणात, परंतु ही कारवाई फक्त 62 रिक्षांपुरती थांबली. त्याच्यानंतर पुढे काय झालं याचं उत्तर प्रशांत लांगेंकडे कदाचित नसेल आणि इतक्या कारवाईनंतर देखील बेधडकरित्या जे आहे ते अनधिकृत रिक्षा चालक Vasai विरारमध्ये सुरू आहेत आणि प्रशांत लांगे अजूनही त्याच्यावर कारवाई करत नाही, तर राजू गायकवाड यांच्यासारखे पोलीस अधिकारी जे आहेत ते हप्ता वसुली करत सुटलेले आहेत. आमच्यासोबत आणखी काही अशी लोक आहेत ज्यांच्याकडून जे आहेत ते अशा प्रकारे फाईन जे आहे ते वसूल करण्यात आलेला आहे. काय नाव तुमचं?
माझं नाव हितेश गुरुब आहे. मी सकाळी नालासोपारावरून विरारला जात होतो, तेव्हा ग्लोबल आपला हे भोग सिटीच्या इकडे जो नाला आहे तिकडे साहेब आपले गायकवाड साहेब भेटले आणि त्यांनी मला थांबवले ना आणि मला बोलले की तुझं लायसन दाखव. मी त्यांना लायसन दाखवलं. त्याच्यानंतर त्यांनी माझी गाडी चेक केली. म्हणजे गाडीचं सगळं माझा पेपर आणि लायसन माझा ओके होता आणि माझ्या गाडीमध्ये 4 सीट बसलेले. तर त्यांनी 4 सीटसाठी मला बोलले की 4 सीटसाठी तुला फाईन भरावं लागेल. 4 सीटसाठी फाईन, तर माझ्या बाजूने 4-5 गाड्या गेल्या. मी त्यांना सांगितलं साहेब सगळेच जण भरून जात आहेत, सगळेच जण भरून जात तर तुम्ही मला काय हे करताय? तो बोलतो तुम्हाला भरावंच लागेल. आणि त्यांनी मला ही 500 रुपयाची फाईन मारली. ते बोलले की तुझ्या गाडीचं बळ बाकीच्यांचं मला सांगू नको, तुमचं जे आहे ना ते तुम्ही बोला म्हणून. आणि त्याच्यानंतर मग मी त्यांना बोललो की तुम्ही जर ऑनलाईन जर मला फाईन मारले तर तुम्ही माझा लायसन जो घेतला ना तो लायसन मला रिटर्न द्या. तर ते मला बोलले की लायसन घ्यायला तुला तिकडं मला भेटावं लागेल नंतर, असे बोलले. आणि त्याच्यानंतर मी काय भेटलो नाही, कारण का मी युनियनच्या लोकांना वगैरे आमच्या साहेबांना वगैरे सगळं सांगितलं आणि त्याच्यानंतर मी काय गेलो नाही. आता ते जे सांगतील ते मी करेन.
तुम्हाला विचारू इच्छिते, युनियन कडे हा मुद्दा गेल्या अनेक महिन्यांपासून आहे. यापूर्वी देखील अनधिकृत रिक्षाबाबत आधी राजू गायकवाड यांच्या मनमानी कारभाराबाबत मी आधीच कारवाईसाठी मागणी केली होती. काय झालं पुढे?
गेले 8 महिने इलिगल ऑटो या ठिकाणी बंद होते. राजू गायकवाड आल्यापासून इलिगल ऑटो दिवसा आणि रात्री दोन्ही वेळेला चालू झाले. प्लस जे 4-4 सीट भरत होते, इथे 25-30 वर्षापासून 4-4 सीट सगळेच भरतात. तर आता राजू गायकवाडने नवीन नियम काढला की 100 रुपये द्या, ते 4 सीट घेऊन जाते. मग नियम जो आहे ना, 3 पॅसेंजरचा, तो सगळ्यांना कायदेशीर नियम लागू करा आणि 4 सीट बंद करा, अशी आमची मागणी आहे. पण आमच्या युनियनची लोक तक्रार करतात, त्यामुळे आमच्या युनियनच्या लोकांना टार्गेट करून ते फाईन मारलं जातं. आज एकाला 1500चं फाईन मारलं, एकाला 500चं फाईन मारलं, का तर त्यांना ते 100 रुपये दिले जात नाही. आता हे 100-100 रुपये जर तुम्हाला मागून घर चालवायचं असेल तर पोलिसांची नोकरी सोडून टाका तुम्ही, हा, आणि तुम्ही दलाली करत बसा इलिगल ऑटोचे. आता तुम्ही लाईनमध्ये जाणार तर तुम्हाला 100-150 ऑटो असे भेटतील की त्यांची लायसन बॅच नाही आहे, मुंबईवरून स्क्रॅप झालेले ऑटो चालतात. राजू गायकवाडचा तो अण्णा करून एक माणूस आहे, तो 6-7 ऑटो इलिगल ऑटो चालवत होतो. ते त्यांना सोबत बाईकवर घेऊन फिरतात ही लोक. पोलिसांना संरक्षण पाहिजे तर सरकारी अधिकारी घेऊन फिरा ना. एरियातले तुम्ही छपरी लोक आणि गुंड प्रवृत्ती लोक कशाला घेऊन फिरता? हप्तेखोर.
वरिष्ठांनी काही यावर कारवाई नाही केली होती.
वरिष्ठांना आम्ही 24/3/2025ला एक पत्र दिलं होतं आणि आज पण एक पत्र दिलेलं आहे. त्यानंतर 7 दिवसाचा टाइम देण्यात येतो, त्यांना जर कारवाई नाही झाली तर इकडे आंदोलन होईल. कारण
प्रशांत लांडगे यांनी मध्यंतरी कारवाई केली असं त्या बातम्यांमध्ये पण आलं होतं.
प्रशांत लांगे यांनी कारवाई केली पण दिसते कुठे आहे? दिसली पाहिजे ना. कायदा सुव्यवस्था या ठिकाणी दिसून येत नाही. आणि त्यांच्याच हाताखालचे जी लोक आहेत ते इलिगल ऑटोकडून हप्ते घेतात. इथे तुम्हाला रिक्षावाल्यांनीच सांगितलं असेल, इलिगल ऑटोवाल्याकडनं ज्याचे कागदपत्र नाही आहेत त्यांच्याकडनं 2-2 हजार रुपये घेतले जातात, लायसन बॅच नाही आहे त्यांच्याकडनं 2-2 हजार रुपये घेतले जातात. तर ही काय इलिगल दलाली चालू आहे. या ठिकाणी ही ट्रॅफिक लागलेली आहे, हवालदार नावाचा माणूस कुठं दिसत नाही. फक्त फाईन मारायला ते लोक उभवतात, फाईन मारतात आणि फाईन त्यांना मारतात जी लोक त्यांना हप्ते देत नाही त्यांना फाईन मारलं जातं. आमची मागणी एवढीच आहे की इलिगल ऑटो पूर्णपणे बंद झाला पाहिजे आणि लिगल पद्धतीने चालणाऱ्या लोकांना न्याय भेटला पाहिजे.
तुम्हाला विचारू इच्छिते, आता जे काही सुरू आहे ऑटो चालक, तुमच्याकडे बॅच आहे, सगळे कागदपत्र आहेत, काय त्रास आहे तरी पण
बॅच आहे आमच्याकडे, सगळे आहे. त्रास हे आहे की अगर फाईन मारतात साहेब तर सगळ्यांच्या मारा, एकाच्या नाही. आणि रामदास वाघमारेचा स्टिकर बघून तुम्ही मारतात फाईन, हे चुकी आहे. मारायचं तर सगळ्यांच्या मारा फाईन, एकच आमचा मारणार तेव्हा 500चा फाईन मारतात, 1500चा फाईन मारतात, हे चुकी आहे. मारायचं सगळ्यांना मारा.
पोलिसांकडून कधी लक्ष दिलं जात नाही यावर?
नाही.
कधी आता तुम्ही तक्रार केली आहे आणि पोलिसांनी त्या ठिकाणी कारवाई केली असं कधी झालंय की लगेच पोलिसांनी कारवाई झाली आहे? म्हणजे
नाही, लगेच नाही झालेलं आहे. कधी आम्ही लेटर टाकलं तर तरीच होणार, नाहीतर असं होणार नाही ते.
आता काय मागणी आहे पोलिसांना?
मागणी हे आहे की अगर फाईन मारतात तर सगळ्यांच्या मारा, आमच्या मारून काय फायदा नाही.
अजून पुन्हा बोला.
काय बोला, क्या कहेंगे?
उधर से हम लोग सुबह में आते हैं घर से, अंदर जो भरते हैं हम लोग, अगर पैसेंजर बैठा ले तो लोग रोक के बोलते हैं पैसेंजर उतारो नहीं मारेंगे, हम नल्ले ही रहते हैं.
अच्छा, क्या इससे पहले नल्ले वालों की तरफ से कोई ऐसी मारपीट वगैरह हुई?
हाँ. हाँ, दो जन को मारे भी हैं वो लोग.
अच्छा, तो पुलिस ने उसके ऊपर कोई कार्रवाई नहीं?
कोई कार्रवाई नहीं,
कभी केस भी नहीं बना इसके ऊपर?
कुछ नहीं. पैसेंजर सुबह में फोन करते बोलते नहीं अंदर भरने का नहीं, वो लोग अंदर भरते हैं, बाहर भरने तो बाहर जाओ, बाहर भरोगे. बाकी इधर लाइन में जाके 100-100 रुपया लेते हैं, बोलते हैं भत्ता देने का.
ये 100-100 रुपए जो राजू गायकवाड़ की तरफ से लिया जा रहा है, तो कभी उसका कंप्लेंट नहीं हुआ?
नहीं, हम लोग को बोले कि नहीं देंगे, बोलते हैं नहीं दोगे तो फिर बाद में फाइन मारेंगे तुमको.
और वहाँ से सर, या 100 रुपये जी घेतले जात आहेत लाईनमध्ये घुसवण्यासाठी किंवा लोकांना चार्जशीट नेण्यासाठी, त्यावर कधी तक्रार नाही केली का?
मारते भी है.
नाही, आम्ही तक्रार करतो ना, आम्ही स्पष्ट सांगतो की सगळीकडे 3 पॅसेंजर तुम्ही करा आणि 100 रुपये मागायचं सोडून द्या. कायदा सुव्यवस्था सगळ्यांसाठी राबवा. तुम्ही इलिगल ऑटोवाल्यांना वेगळा कायदा देताय आणि जे लिगल आहेत त्यांना वेगळा कायदा देताय, त्यांच्याकडे पैशाची मागणी करताय, म्हणजे हे चुकीचं आहे.
एक दिवसाचे 100 रुपये मागितले.
हो, दिवसाची नाही महिन्याचे 100 रुपये मागणी करतात. पण कशाला मागणी करतात? तुम्ही कायद्याचे रक्षक आहात ना, वर्दीधारी आहात, मग ते कायद्याचं पालन करा ना, कशाला तुम्ही भ्रष्टाचाराला बढावा देता इकडे?
आता राजू गायकवाड यांच्यावर काय कारवाई झाली पाहिजे?
राजू गायकवाडची इथून बदली झाली पाहिजे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये जर तुम्ही एका ठिकाणी 4 पॅसेंजरला फाईन मारताय ना, तर तो नियम पूर्ण जिल्ह्यामध्ये लागू करा आणि सर्वात अगोदर इलिगल ऑटो इकडचे बंद करा, म्हणजे कायदा सुव्यवस्था सुरळीत होईल. तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतो की या ठिकाणी नालासोपारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्ज, कोकेन, मादक पदार्थ पकडले जातात. मागच्या महिन्यामध्ये एक केस पकडली गेलेली आहे आणि त्याच्यामध्ये असे इलिगल ऑटो पकडले गेले. इलिगल ऑटो अशा रॅकेटमध्ये सामील असतात तर ते लोक पळून जातात. मग इलिगल रॅकेट जे आहे मादक द्रव्याचं, कोणत्या कोणत्या रुपयाचं मादक द्रव्य इकडे पकडलं जातं, तर ती लोक तर आरोपी फरार होणारच. म्हणजे तुम्ही एक पुन्हा इलिगल ऑटो हा विषय जरी छोटा असला तरी पण ह्याची व्याप्ती खूप मोठी आहे. मादक द्रव्य या ठिकाणी कोट्यावधीचं मादक द्रव्य पकडलं जातं, त्याच्यामध्ये रिक्षा सामील होतं. म्हणजे तुम्ही इलिगल ऑटोचं एक चाक पण नाही चाललं पाहिजे. वर्दीधारी जो आहे त्याने कायदा सुव्यवस्था बाळगण्याचा आपण त्याच्याकडनं अपेक्षा करतो आणि रक्षक जर भक्षक बनत असेल तर आम्हाला काँग्रेस पक्षातर्फे आंदोलनाच्या भूमिकामध्ये या ठिकाणी उतरावं लागेल.
या संपूर्ण प्रकरणामध्ये जे आहे ते आता कुठेतरी पोलीसच अनधिकृत ऑटो चालक असू दे किंवा जे कोणी आपण रिक्षा चालकांच्या भाषेमध्ये नल्ले रिक्षावाले म्हणू शकतो किंवा सतत लाईनमध्ये घुसवण्यासाठी फाईन घेणे, हे सगळं पोलिसांकडूनच होत असल्याने त्यात आता रिक्षा चालकच रिक्षा चालक विरोधात आणि पोलीसच पोलिसांच्या विरोधात अशी एक प्रक्रिया नालासोपारा Vasai विरारमध्ये सुरू झाली आहे.